नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
इथे जमलेले सगळे समस्त गावकरी, माझे मित्रमंडळी, माझे घरचे, या सर्वांना अगदी मनापासून माझा नमस्कार. आणि बोलण्यासारखं मला भरपूर आहे, मी कसे घडले इथंपर्यंत, यातले दोन शब्द जरी कोणी घेतले आणि त्यातून दोन अधिकारी घडले तरी खूप आजच्या सत्काराचं फलित होईल. तर सुरुवातीला आता बऱ्याच लोकांनी माझ्याविषयी सांगितलेलं आहे, तर मला एवढं म्हणजे सांगताना असं काय सांगू, कुठली गोष्ट सांगू असं झालेलं आहे. सुरुवातीपासून जर बघितलं तर अगदी मगाशी सांगितलं की मी या पदापर्यंत गेले. हा प्रवास मित्रमंडळींनो खरंच सोपा नव्हता, अजिबात सोपा नव्हता. ज्यावेळेला माझं खरंच बालपण आठवलं तर ते खरंच एक बालपण एका घरातली मुलगी म्हणून होती का, ही पार्श्वभूमी इथं असणारे माझे भाऊ ते सुद्धा सांगतील. तुम्ही म्हणजे ज्या कुटुंबातून मी आले त्या कुटुंबाला खूप मोठा शिक्षणाचा वारसा आहे, एक सामाजिक वारसा आहे. पण त्या काळात एखाद्या मुलीने शिकणं हे एवढं सहज नव्हतं. कारण मला जे सांग आत्ता मोहन माझा बॅचमेट बोलला किंवा सौदे साहेब बोलले, इथंपर्यंत येताना कसे आले त्यापेक्षा प्रत्येक वेळेला घरातून एकच सांगणं असायचं, नापास झालं की वर्गा शाळेतून काढणार आणि लग्न लावणार. त्या भीतीनं मी अभ्यास केला होता. आणि घरात आई वडिलांचं, चुलत्यांचं किंवा चुलतीचं, चुलत भाऊ माझ्यापेक्षा सगळे मोठे होते, सगळ्यांचं सांगणं एकच होतं, कुठं जरी काय ऐकू आलं वाकडं पाऊल पडलंय त्या दिवशी शाळा बंद. त्यामुळं हे जे आहे एकत्र कुटुंब पद्धती ही खरोखरच खूप चांगली आहे. आणि आजचा समाज हा कुठं चाललेला आहे, कुणाच्यातही सहनशीलता नावाचा प्रकारच राहिला नाही. म्हणजे प्रत्येकाला मा स्वतःचं स्वातंत्र्य पाहिजे आणि स्वतः म्हणजे स्वतः मी मी म्हणजे शहाणा. घरात एकत्र कुटुंबात कुणी कुणाचं ऐकत ऐकत नसतं आणि म्हणूनच कुटुंब विभागली जातात. त्यासाठी महिलांचा खूप मोठा रोल असतो त्यात. मी स्वतः मगाशी सांगितलं स्वयंपाक करून येत होते, त्याला कारणं पण तशीच होती. जॉईंट फॅमिलीमध्ये आई वडील आई चुलती या जर पन्नाशीपर्यंत आल्या असतील, ते आत्ता मला कळतं की त्यांचे हार्मोनियल इम्बॅलन्स वगैरे किंवा जे काही त्यांना त्रास झाला असेल त्यावेळेला कुणाच्यातही काही वादविवाद नकोत, एकत्र कुटुंब टिकावं, हे मला बुद्धी कुठून आली की माहिती नाही. म्हणून मी पहाटे, आता भाऊ आहेत माझे इथं, तीन वाजता उठून मी स्वयंपाक करत होते. आणि नंतर मग आप्पा म्हणजे माझे चुलते, त्यांनी माझ्यासाठी खूप केलेलं आहे. म्हणजे जर सायन्सचं प्रॅक्टिकल करून जतवरून येताना संध्याकाळच्या शेवटच्या बसने मी यायचे तर आप्पा थांबलेले असायचे, त्यांच्याबरोबर घरी जायचे आणि मग संध्याकाळी नऊ वाजता माझं जेवण वगैरे व्हायचं. म्हणजे सकाळी मी आठला घरातून बाहेर पडलेले असायचे. सांगायचं म्हणजे एवढा कर्मठ काळ होता तो की आज ज्या, अ, डफळापूर पंचक्रोशीतले लोक येऊन इथं माझा सत्कार करतायत, कुणीही सांगावं त्यावेळेला की स्टँडवर वर मान करून बघायची हिंमत आमच्यात होती का? वर मान करून कुणीच बघत नव्हतो. आणि ते सगळ्यांचं ऐकलं, जी बंधनं होती चांगल्यासाठी होती, हे आम्ही त्यावेळेला हेरलं आणि त्यातूनच आमचं चांगलं झालेलं आहे. आणि हे आत्ता प्रत्येकाने आपल्या मुलांच्यावर, अ, सुनांच्यावर किंवा मुलींच्यावर हे संस्कार करावेत, ही खूप गरज आहे. ते मोबाईल नावाचं डबडं जे आलंय ते प्रत्येकाने आपल्या मुलांना देऊ नये. मी स्वतः आता या पदापर्यंत पोहोचलेली आहे. माझी मुलं पण उच्च शिक्षण घेत आहेत. आता सध्या एक मुलगा बारावीत आहे माझा, अजूनही मुलाला मोबाईल नाही. आत्ता सुद्धा या मोबाईलवर शाळेतले मेसेज येतात. शा-, मुलं कारणं सांगतात, टीचर मेसेज पाठवतात किंवा टीचर ऑनलाईन काही डॉक्युमेंट्स पाठवतात, त्यांचे प्रोजेक्ट्स पाठवतात, ते बघण्यासाठी मोबाईल द्या. नाही, स्वतः पालकांनी सजग होणं गरजेचं आहे. त्यासाठी मी हे, हा मुद्दा जाणून बुजून सांगते की मोबाईल बारावीपर्यंत कुठल्याही पालकांनी मुलांना देऊ नये. द्यायचं असल्यास जवळ बसावं किंवा हॉलमध्ये बसून काय असेल ते कर म्हणावं. कारण त्याच्यामुळंच आत्ता मला कुणीतरी सांगितलं की मुलांनी म्हणजे माझ्यापासून आदर्श घ्यावा, तर हे, हे सगळं आपल्या घरात तुम्ही स्वतः केलं पाहिजे. तुम्ही जर मुलगा किंवा तुमची मुलगी स्वतःला काहीतरी सांगत येते की पप्पा हे झालं, पप्पा ते, तुम्ही जर त्यात असाल बिझी, ए ठेव रे बाजूला ठेव, मग ते मुलगा एकदा दोनदा फक्त बघतं की आपल्याकडे लक्ष देणार कोणी नाही, मग ते तिसरीकडे वळतं. अजून एक, अ, दोन उदाहरणं सांगते मी. अ, ज्यावेळेला सायन्सला, अ, जतला जात होते, हे माझ्या घरच्यांना पण माहिती नाहीत, अ, जात होते, अ, जतच्या आठव-, आठवडी बाजार मंगळवारी असायची, आरेवाडी गाडी असायची सं-, अ, साडेचार वाजता, गर्दी फुल असायची. स्टँडवर, अ, बसायला म्हणजे जत, अ, कॉलेजवरून चालत स्टँडवर गेल्यानंतर त्या गर्दीतूनच तसा प्रवास करायचा. काही असतात आंबट शौकीन, त्यांनी मला चुकीचा स्पर्श केला होता, हे घरातल्यांना अजूनही माहिती नाही. आणि मी फक्त बघितलं होतं कुणी स्पर्श केला होता. गा-, गाडीत सगळे बसले, मलाही जागा मिळाली, मी पण अशी दप्तर घेऊन बसले होते आणि दप्तर एका हातात धरून दुसऱ्या हाताने चढताना त्यावेळेला मी बसू दिलं सगळं. आणि तो समोर ब-, अ, समोरच्या मोठ्या सीटवर बसून मी जिथं बसले तिथं बसून, कोण होता माहिती नाही मला तो, अ, आपल्या अनंतपूर म्हणजे त्या साईडला गाडी जाते ना, तिकडचा कुणीतरी असेल, हसत होता, दारू पिला असेल, एक्स वाय झेड मला नाही माहिती. पण मी बस पुढे आली शिवा त्या शिवाजी सन मेडिकलच्या हॉस्पिटलपासून पुढे आल्यानंतर मी माझं दप्तर माझ्या जवळच्या माझ्या मैत्रिणीजवळ दिलं, सुजाता महाजन असेल किंवा सीमा जाधव असेल, दोघी जण होते माझ्यावर. पुढे गेले आणि सगळ्यांच्या समोर एक कानाखाली ओढली त्याच्या. हे घरातल्यांना कुणालाच माहिती नाही अजून हा प्रकार. त्याच्यानंतर कंडक्टरला म्हटलं बस पोलीस स्टेशनला घ्यायची म्हटलं, पुढं पोलीस स्टेशन होतं, सगळेजण बघत होते. आणि मा-, कुठून माझ्या अंगात दैवी शक्ती आली होती किंवा मला हे नॉलेज कुठून आलं माहिती नव्हतं. माझ्या डोक्यात एकच होतं की माझं वाकडं पाऊल पडलं तर घरातली शाळा बंद करणार आहेत, पण समोरच्याचं वाकडं पाऊल पडलं तर मी काय करायचं, अन्याय सहन करायचा? बिलकुल नाही. लक्षात घ्या, कुणीही आपल्या घरात मुलांना मुलींना सांगा, समोरचा अन्याय कधी करतो किंवा त्याची, अ, अन्याय करण्याची कुवत कधी वाढते, ज्यावेळेला पन-, पहिला अन्याय तुम्ही सहन करता. तो पहिला अन्यायालाच तुम्ही जर पेटून उठला तर कुणी नाही करणार. त्यामुळे मग कन-, बाकीच्यांनी समजवलं, आपल्या गावातले पण काही होते, जाऊ दे पुष्पा सोडून दे, म्हटलं हा विषय सोडण्यासारखा नाहीये म्हटलं. मग पुढं आलो, गाडी आली पुढं, नंतर नंतर मध्ये म्हण-, म्हणजे असा प्रकार घडला नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय की आपण असं, अ, आपल्या मुलांना हे अंग-, अंगात आणलं पाहिजे. दुसरं, दुसरं म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर सुद्धा, अ, लग्न, अ, स्थळ खूप गरीब होतं, अतिशय गरीब, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. मी कधीच ब्र शब्द सुद्धा काढला नाही या बाबतीत. आले होते पहिल्याच, मला पहिल्या लांब अंतर होतं त्याच्यामुळे पहिल्या दिवाळीला मी एवढे सामंजस्यानं वागले ही एकत्र कुटुंबामुळेच. कारण मुली किती हट्ट करतात, पहिली दिवाळी आहे मला गेलंच पाहिजे, जायचंच आहे, नोकरी आणि याच्यामुळं मी नाही आले पहिल्या दिवाळीला की नवऱ्याचं म्हणजे तिकडचं ऐकलं, ठीक आहे, आपले पण सासू सासरे आहेत, ते पण आई वडिलाप्रमाणे जीव लावतात ना. अनिल अण्णा इथून आले होते, अनिल अण्णांनी परिस्थिती बघितली होती घरची काय होती माझ्या. एकाही शब्दानं मी आई वडिलांना ना कुणालाही, अजूनही कुणी सांगावं माझं काय परिस्थिती होती, कुणालाही माहिती नाही कशी होती ती. मी सासरची अब्रू आपल्या म्हणजे बाहेर चव्हाट्यावर येऊ नये हे, अं, हे ठेवणं आपल्या हातात आहे. त्याच्यानंतर मला रमेश भाऊ, अं, एकदा बोलले होते बोलता बोलता की पुष्पासारखी चॅप्टर कुणी नाही, ती आत-, घरी माहेरी आल्यानंतर मुली सासरचं सगळं सांगत बसतात, माझी सासू अशी, माझी ननंद अशी, माझे सासरे असे, ही लई चॅप्टर आहे, कधी ब्रच उघडत नाही म्हणे तोंडातनं, कसं आहे काय सांगतच नाही. मी म्हटलं माझं सांगण्यासारखं काही नाहीच आहे. म्हणजे उ-, उद्देश हा आहे की काहीही झालं तरी प्रत्येक वेळेला माहेरसारखीच ट्रीटमेंट मिळेल ही तुम्ही अपेक्षा कशी ठरते, आणि ती अपेक्षा जर ठेवणार असाल तर तुम्हीही माहेरी जसं आई वडिलांना मुलीप्रमाणे मुलीसारखं तुम्ही हे देता तसं सासरच्यांना दिलं तर का नाही जीव लावणार ते.
हे तुम्ही घरात सगळ्यांना म्हणजे आपल्या मुलींना शिकवा. आणि अजून एक स्थळ गरीब होतं किंवा परिस्थिती नव्हती हे सांगण्याचं माझं मुख्य कारण हे आहे की तुम्ही आता पालक म्हणून मुलींना स्थळं बघताना प्रत्येक वेळेला वेल सेटल पाहिजे. तुम्ही स्वतःचा विचार करा, तुम्ही तुमची मुलांची लग्न आणता त्यावेळेला मग तुम्ही वेल सेटल आहात का? का द्याव्यात तुमच्या घरात मुली मग कुणी? त्यामुळं तुम्ही मुली किंवा मुलं हे दोघंही तेवढीच कर्तृत्ववान पाहिजेत आणि कर्तृत्व बघून द्या. पैसा आज येतो उद्या जातो. मला जर एकदम सघन आणि मोठ्या घरात दिलं असतं तर मी तिथं एक बोनसाय बनून राहिले असते. मला काय कर्तृत्वाला वाव नव्हता. आणि दुसरी गोष्ट, तो पैसा उद्या तुम्ही काय बघितलंय का ज्यांच्या घरात श्रीमंती दिली त्या मुलांना व्यसन काय आहेत काय आहेत? आता मी स्वतः पोलीस खात्यात आहे, उदाहरणं अनुभवते. अशी वर असलेली कुटुंब खाली येतात, मग काय करणार अशा वेळेला? त्यामुळे मुला मुलींना तुम्ही शिक्षण चांगलं द्या, शिक्षण कधीच वाया जाणार नाही आणि त्याच्यामुळं पैसा हा आपोआप येतो. पैशाच्या पाठीमागं लागून पैसा येत नाही. तुम्ही स्वतः कर्तृत्वावर विश्वास ठेवून कमवायला मुलांना कमवण्यायोग्य घडवा, आपोआप पैसा पाठीमागे येतो. संघर्ष जेवढा जास्त असतो तेवढं त्याचं यशही महान असतं. हे सगळं मी मुद्दाम सांगते, या सामाजिक गोष्टी आहेत आणि आज मला बोलण्याची संधी मिळाली गावकऱ्यांच्या समक्ष. त्यामुळं घरात हे सगळ्यांनी तुम्ही आजपासूनच म्हणजे हळूहळू ते मुलांना मोबाईल न देणं किंवा काय पिढी हे असतं. एकत्र कुटुंबात मी जे वाढले, मला जे घडवलं सगळ्या बाबतीत, त्यात मला पोलीस खात्यात पण खूप अनुभव आला की पोलीस खात्यात एक महिला म्हणून मी ज्या ज्या वेळेला नोकरी करत होते त्या त्या वेळेला म्हणजे ही काय करू शकते असं. पण मी तुम्हाला म्हणजे खोटं वाटेल, पोलीस खात्यातलं सगळ्यात दुर्लक्षित क्षेत्र जर कुठलं असेल तर जी लहान मुलं हरवतात ना किंवा रस्त्यावर भीक मागतात किंवा ते बेरोजगार मुलं बालकामगार असतात, ते सगळ्यात दुर्लक्षित घटक. म्हणजे तुम्हालाही माहीत असेल की अशा मुलांच्या बाबतीत मी पोलीस खात्यात आहे असं बोलणं योग्य नाही आहे, परंतु बाकी श्रीमंताचं किंवा राजकारणी किंवा कुठलाही कंप्लेंट आली तर पटकन नोंदवून घेऊन तपास वेगाने होतो. पण एखादं गरीब आलं बाबा की माझं मूल हरवलंय तर कुणी लवकर लक्ष देत नाही, कंप्लेंट घेतात पण मग तपास कागदोपत्री चालू राहतो इकडे तिकडे. अशा क्षेत्रात मी काम करताना मी त्या विभागाची मला प्रमुख म्हणून दिलं आणि त्यावेळेला मी माझ्या स्टाफला एकच सांगितलं की ज्या वेळेला समोरचा तक्रार घेऊन येतो की माझं मूल हरवलंय किंवा दोन तासापासून दिसत नाही, संध्याकाळी खेळायला गेलो तर रात्री उशिरा झाला आलं नाही, त्यावेळेला डोळे मिटून तुम्ही ड्युटीवर आहात एकच आठवायचं की स्वतःचं मूल घरी आलं नाही असं बायकोनी तुम्हाला फोन केलाय. त्यावेळेला तुमच्या मनाची जी घालमेल किंवा जी अवस्था होईल त्या तळमळीनं त्या समोरच्याचं मूल शोधा, म्हणजे सापडेल.
असं करता करता प्रत्येकाला मोटिवेशन दिलं. मी माझ्या टीमच्या दोन, म्हणजे मला जे स्टाफ दिला होता माझ्या अंडर, त्याच्या दोन टीम पाडल्या आणि एक हवालदार, दोन कॉन्स्टेबल, एक हवालदार, त्या दोघांच्यात मी चुरस लावली, कॉम्पिटिशन, की जो जास्त मुलं शोधेल त्याला गुरुवारी संध्याकाळी माझ्याकडून बक्षीस असायचं, ना सगळ्या स्टाफला नाश्ता असायचा आणि प्रशस्तीपत्रक असायचं. त्यामुळे लोक खुश होऊन कामं करायला लागली. असं करता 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 दोन हजार पाच पासून दोन हजार तेरापर्यंत जी नवी मुंबईत मुलं हरवली होती ती एकशे चार लहान मुलं शोधली आम्ही. काही काही मुलं सतरा वर्षाची, अठरा वर्षाची झाली होती, त्यांना माहिती नाही, लहान असताना हरवली होती, एन जी ओनी दाखल करून घेतली होती. अशा मुलांना शोधून आणलं. काही काही केसेसमध्ये पालक मुलं ओळखत नव्हती, त्यावेळेला कोर्ट बोललं की नाही डी एन एचं, ती पण प्रोसिजर केली. त्यामुळं पोलिसातली सिंधुताई म्हणून मला त्यावेळेला पेपरला नवी मुंबईला बातम्या यायच्या. आणि या सगळ्या कार्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली. त्याच्यानंतर माझा मुख्यमंत्री आणि सी I डीच्या हस्ते पुण्यात सत्कार झाला, राष्ट्रपती भवनात सत्कार झाला दिल्लीला, कारण महाराष्ट्रातलं नवी मुंबई हे अव्वल आलं की अशी लहान मुलं शोधण्यात. त्यामुळं खूप तळमळीनं काम करण्याची जी इच्छा आहे, एक प्रामाणिकपणा हा माझ्या कुटुंबाच्या वारशातून आलेला आहे की बाकी काही बघितलं नाही मी, माझं फक्त कर्तृत्व कसं प्रामाणिकपणे लोकांना न्याय देता येईल. आणि आज जो माझा इथं तुम्ही सत्कार आयोजित केलेला आहे हा माझ्या एकटीचा सत्कार नाही, याच्या पाठीमागं आपल्या सगळ्यांची साथ आहे, माझ्या कुटुंबाचा त्याग आहे, माझ्या कुटुंबाची प्रेरणा आहे त्याच्या पाठीमागं, आणि गुरुजनांचं मार्गदर्शन सुद्धा आहे. हे सगळं करताना करत असताना मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की आज जे कोणी मी इथं उभी आहे त्या सत्कारामुळं मला काही फक्त माझ्या एकटीचा मी मोठी झाली असं नाही, याच्यातूनच मला अजून काही चांगलं करण्याची प्रेरणा मिळणार आहे. आणि ही सगळी आज आपण जो पंचक्रोशीत माझा सत्कार घडवून आणला, मी खूपच वेळ घेतला सगळ्यांचा, त्याबद्दल क्षमस्व, कारण बोलताना भान राहत नाही किती बोलावं, कारण हे सगळं कुठंतरी समाजाच्यासाठी बोलणं गरजेचं आहे. आणि आज एक प्लॅटफॉर्म मिळाला मला, नक्की एखाद्या शाळेत वगैरे डफळापूरच्या कधी आलेच तर मग डिटेल त्या मुलांना सुद्धा सांगेन. कारण मी अजून एक सांगते उदाहरण, माझी मुलं ज्या वेळेला शाळेत जात होती त्यावेळेला मी ड्युटीवर असणार, साहेब आमचे कुठेतरी बाहेर असणार, मग मुलांच्यावर कंट्रोल कसा राहायचा? तर मी दहावीपर्यंत कधीही मुलांना कुठल्या क्लासेसला पाठवलं नाही, स्वतः शिकवलं, नाईट ड्युटी करून डे ड्युटी करून मी स्वतः शिकवलं. कारण क्लास हे खूप मोठं फॅड झालेलं आहे. कशाला शिकला मग तुम्ही, किंवा तुम्ही शिकलेल्या बायका करता, म्हणजे थोडं तरी आपल्या मुलांना आपण जेवढं ओळखू शकतो तेवढं क्लासचे टीचर ओळखणार आहेत का, त्याचे गुण काय आहेत, तो कंटाळला आहे का, तो भुकेला आहे का, तो आजारी आहे का. दुसरी गोष्ट, शाळेत जाऊन आला, क्लासला पाठवलं, तिथं पण परत काही मोठमोठ्या श्रीमंतांची मुलं असतात, परत आपली मुलं म्हणणार मम्मी तिच्याकडे मोबाईल आहे, ह्याच्याकडे मोबाईल आहे, माझ्याकडे मोबाईल नाही. मग परत त्यापेक्षा आणि दुसरं गोष्ट, शहरात कसं होतं की क्लास म्हणजे खूप कुठं तर असणार, सोडायला न्यायला मुलांना त्रास, म्हणजे रिक्षा लावा, तो कुठलाही त्रास नको म्हणून स्वतः शिकवलं. मुलांना मोबाईल न देताना अजून एक सांगते की मुलांना, म्हणजे माझा छोटा मुलगा आहे, तो सातवी आठवीत, आता आठवी सहावीत असताना तर कोरोनाच आला, सातवी आठवीत तो म्हणायचं मम्मी तुला सगळं कसं कळतं. त्याला मी एकदाच सांगितलं होतं की बाळा माझ्या मोबाईलमध्ये ना तुमच्या शाळेतला आणि आपल्या घरात सी सी टी व्ही आहे, तू काय काय करतो ते सगळं मला कळतं. म्हणजे ते लहान असताना मी बिनबोल होतं, त्यामुळं शाळेत घडणारी प्रत्येक गोष्ट आता बारावीला गेला तरी तो सांगतो, कारण त्याच्या डोक्यात एकच आहे की मी काय नाही सांगितलं तर मम्मीला कळतं. एवढं तुम्ही क्लोज मुलांशी रिलेशन ठेवलं पाहिजे.